लोककलेचे काम करतात.
मी शाहीर उदयलाल पटले, मुक्काम पाटगाव, तालुका मोहाडी. पंचवीस ते तीस वर्ष झाले मी शाहिरकीचं काम करतो आणि लोककला आणि गाव प्रबोधन याच्यातून जे काही घडते ते त्यांना आम्ही लोकांना आपल्या कार्यक्रमा माध्यमातून आम्ही त्यांना सांगतो. आणि एवढंच आहे की आम्हाला शासनाला हीच विनंती आहे की त्यांनी.
मी उमेश बोरकर, समाज प्रबोधनकार, आणि हा जो इथं सातलवाड्या गावामध्ये मी येत्या पाच वर्षापासून कलाकार मेळाव्याचे आयोजन करतो आणि यावर्षी विदर्भस्तरीय दोन दिवसीय कलाकार मेळाव्याचे आयोजन केलेलं आहे. म्हणजे मेळावा याच्यासाठी घ्यायचे असते की जे आपले कलाकार असतात त्यांना कुठंतरी स्टेज मिळावं आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यामुळे मी दरवर्षी या माझ्या सातलवाड्या गावामध्ये ही कलाकार मेळावा मी भरवत असतो आणि या कलाकार मेळाव्याला माझे कलाकार येऊन चांगल्या रीतीने प्रतिसाद देत असतात आणि ते प्रतिसाद देत असतात आणि चांगल्या प्रकारे आपले कलागुण आपले प्रदर्शित करतात आणि त्यांना आम्ही प्रमाणपत्र देऊन त्या त्यांना आम्ही सन्मानित करतो. तर
तर सध्या शासन साकोली ता सा साकोली तालुक्यातील सातलवाडा या ठिकाणी एकवीस व बावीस फरवरी या दिवशी दोन दिवसीय लोक दोन दिवसीय कलाकार मेळाव्याचं सातलवाडा या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी बऱ्याच कलावंतांनी आपला हिस्सासुद्धा घेतला आहे, भागसुद्धा घेतलेला आहे. तर या ठिकाणी उमेशजी बोरकर जे या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक आहेत आणि प्रबोधनकार आहेत, तर मी त्यांच्याशी सत्य पोलीस टाइमच्या माध्यमातून आज संवाद साधणार आहोत. तर आपण
ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि कला कलाकार मेळा घेऊन घेणे एवढं साधं सोपं काम नाही आहे. कलाकार मेळावा घेणे म्हणजे त्या ठिकाणी खर्चाची बाब आली, त्या ठिकाणी बरंच नियोजन करावं लागतं. अशा ठिकाणी बऱ्याच लोकांच्या गोष्टी सुद्धा कार्यक्रम घेताना ऐकावं लागतात. अशा परिस्थितीतून त्यांनी सुद्धा लोककला मेळावा या ठिकाणी म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या अंगात कोणती ना कोणती कला असते ती.
हे जे लोक कलाकारांना जो मानधन मिळतो, तर आयु वयोमर्यादा किती आहे?
त्याची वयोमर्यादा पन्नास आहे, परंतु आम्ही त्यांच्याकडे अर्ज दिलेला आहे मागणीसाठी की आपण तो चाळीस वर्षापर्यंत करावा असा आमचा हट्ट आहे आणि त्या हट्टाला जवळपास सरकार मान्यता देईल असं वाटतं, असं ग्वाही दे त्यांनी दिलेली आहे.
ह्या कलावंतांना दोन हजार दोनशे पन्नास रुपये मानधनाच्या ऐवजी दहा हजारही केलं तरी अपुरे आहेत, कारण की आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह निवाहन तो चांगल्या पद्धतीनं झालेला पाहिजे असे मी शासनाला अप अपेक्षा करते आणि आमच्या कलावंतांना मानधन दहा हजार द्याव्या असे मी मीडियाच्या माध्यमातून अपेक्षा करत आहे.